Amravati जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यामधील एक्कावन्न ग्रामपंचायतींचा निकाल सोमवारी दुपारी जाहीर करण्यात आला. या ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वामधील महाविकास आघाडीच्या गटाचे वर्चस्व कायम असलेले बघायला मिळाले. मात्र भाजपाचे विद्यमान आमदार प्रताप अडसड यांच्या गटाला मतदारांनी बऱ्याचशा प्रमाणामध्ये नाकारलेले दिसून आले. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील एकूण एक्कावन्न ग्रामपंचायतींपैकी चार ग्रामपंचायती अविरोध पार पडल्या होत्या, तर एकूण सत्तेचाळीस ग्रामपंचायती निवडणुकीमध्ये समाविष्ट होत्या. यामध्ये एकूण अर्ज नऊशे नव्याण्णव तर आठशे चार उमेदवार निवडणुकीकरिता पात्र ठरले होते. चार ग्रामपंचायतीमधील छप्पन्न उमेदवार अविरोध विजयी तर तीनशे त्रेसष्ट याप्रमाणे एकूण चारशे एकोणावीस उमेदवार सोमवार दिनांक अठरा जानेवारी रोजी विजयी घोषित करण्यात आले. या निवडणुकीमध्ये पॉवर ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेचे एकूण चार उमेदवार भरघोस मतांनी निवडून आले. तालुक्यामधील एन एस ग्रामपंचायतमध्ये एकूण दोन्ही वार्डामध्ये दोन्ही उमेदवारांना समसमान मतदान झाल्यामुळे ईश्वर चिठ्ठी काढून त्यांची विजयी घोषणा करण्यात आली. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे जिल्हा प्रशासनाने निवडणुकीच्या निकालादरम्यान काही नियम व अटी घालून दिल्यामुळे विजयी उमेदवारांच्या कार्यकर्त्यांच्या जल्लोषावरती मात्र विरजण पडले होते. तरीसुद्धा मतमोजणी केंद्रावर तालुक्यातील हजारोच्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती. सुरक्षेच्या दृष्टिकोनामधून नांदगाव खंडेश्वर, मंगरूळ चव्हाळा, लोणी पोलीस प्रशासनाकडून मतदान केंद्रावरती कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नांदगाव खंडेश्वर तालुक्यामधील ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये पॉवर ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेमधील चार युवा सदस्य भरघोस मतांनी निवडून आले. यामध्ये मुख्यत्वे करून निकेत ठाकरे, नितीन जाधव, संदेश ढोके व महेश कडू यांचा समावेश आहे. त्यामुळे या चारही सदस्यांवरती पॉवर ऑफ मीडिया amravati जिल्ह्यासह मित्रमंडळाकडून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येत आहे. मागील वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारांनी भाजपाला स्पष्टपणे कौल देत प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांना नाकारून भाजपाचे विद्यमान आमदार प्रताप अडसड यांना प्रथम पसंती दर्शविली होती. अडसडांची कार्यप्रणाली ही अस्पष्ट दिसत असल्यामुळे मतदारांनी पुनश्च नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांच्याकडे आपला कौल दाखविल्यामुळे आता येणाऱ्या नगरपंचायतींमध्ये भाजपाचे नेमके वर्चस्व तयार होते की पानिपत होते याकडे सुद्धा आता ग्रामवासियांचे लक्ष लागले आहे. शिवाय पराभवानंतर प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांनी ठेवलेला दांडगा जनसंपर्क आणि निवडून आल्यानंतर सुद्धा प्रताप अडसड यांची अस्पष्ट कार्यप्रणाली यामुळेच कदाचित भाजपाला या ग्रामपंचायतींच्या निवडणुकीमध्ये माघार घ्यावी लागल्याचे चित्र स्पष्टपणे दिसत आहे. विदर्भ न्यूजकरिता उत्तम ब्राह्मणवाडे, प्रशांत झोपाटे व सागर सव्वालाखे यांचा हा वृत्तांत.